ऐन रमजान महिन्यात पारडगावातील मुस्लिम बांधवांसाठी धावून आले सतीश घाटगे. गावात पहिल्याच दिवशी पाठवले सोळा हजार लिटर पाण्याचे टँकर. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्यास आज सोमवारपासून सुरुवात होत असून या पवित्र काळात पाण्याअभावी मुस्लिम बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथे समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे पाटील यांनी मोफत पाण्याचे टँकर सुरू केले. हे टँकर गावात आल्यानंतर मुस्लिम बांधवांनी भाजपा किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष गजानन ढेरे यांचे स्वागत करत सतीश घाटगे यांचेही आभार मानले. घनसावंगी तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांना समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी स्वखर्चातून टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू केला. तसेच पारडगाव इथे प्रशासनाच्या नियोजनाअभावी पाणी टंचाई निर्माण झाल्याने मुस्लिम बांधवांनी रमजान महिन्यात टँकर सुरू करण्याची मागणी केली होती. त्याची तत्काळ दखल घेऊन सतीश घाटगे यांनी आज सोमवारपासून टँकर सुरू केले. त्यामुळे हाजी गुलाब कुरेशी, अब्दुल रऊफ कुरेशी, अब्दुल रहीम कुरेशी, सय्यद इस्माईल, सय्यद जाफर, सय्यद गफ्फार, फिरदौस कुरेशी आदी मुस्लिम बांधवांनी समाधान व्यक्त करत सतीश घाटगे यांचे आभार मानले.
पाण्याचं नियोजन लावलेलं आहे. जी ग्रामपंचायतची जिम्मेदारी होती, ग्रामपंचायतवाले काहीही काम करत नाही आहे. त्यांची जिम्मेदारी असताना ते गावाला पाणी पाजत नाही. गावात लोकांना उपोषण करावं लागत आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करून गावात पाण्याचं नियोजन केलेलं आहे आणि पूर्ण रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बांधवांना पाण्याची कमी पडणार नाही एवढं आपण त्याच्यावर लक्ष देऊ. बस, थांबतो.